नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो या ठिकाणी खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 100% होणार या ठिकाणी 8000 पर. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा 100% होणार या ठिकाणी 8000 पर. पण चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा का व कधी होणार या ठिकाणी 8000 पर. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे कापसाचा बाजारभाव हा 100% होणार या ठिकाणी 8000 पर. पण चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे अखेर का व कधी होणार देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 8000 पर? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला चीन व अमेरिका या दोन देशामध्ये हा कोणता संघर्ष सुरू आहे व याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कापसाचा बाजारभाव 8000 पार, चला समजून घेऊयात. बघा कास्तकार बांधवांनो, जर जागतिक परिस्थितीचा विचार केला तर अमेरिका हा जगातील सर्वात महत्वाचा व सर्वात मोठा कापसाचा निर्यातक देश, तर दुसरीकडे चीन हा जगातील सर्वात मोठा व सर्वात महत्वाचा कापसाचा आयातक देश. पण मागच्या 8 ते 10 दिवसांमध्ये चीन व अमेरिका या दोन देशात टॅरिफ वॉर सुरू आहे आणि म्हणून अमेरिकेतून येणाऱ्या त्या ठिकाणी कृषी उत्पादनावरती चीनने 15% टॅरिफ वाढवले आणि याच्यामुळे अमेरिकेतून येणारा कापूस हा चीनमध्ये आता 15% महागलाय आणि म्हणूनच एक सेकंड ऑप्शन म्हणून चीन आता भारताकडून 15 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करणार.
ही आयात जशी जशी वाढणार तसा तसा कापसाच्या बाजार भावाला आधार मिळणार आणि या आधारामुळे जर 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊन जर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव हा 8000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कापूस विक्रीचा निर्णय घेत असाल तर आपल्या सर्वांना कळकळीची विनंती की जास्त काळ न थांबता आपल्याला 8000चा दर दिसला की तिथं सर्व कापूस विक्री करून टाका, ज्यामुळे होईल सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल, यामुळे व्हिडिओस लाईक करा. त्याचबरोबर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.